चला तर आज अगदी कुरकुरीत अशी मुगाच्या डाळीची भजी बनवूयात. आणि पावसाळा म्हटलं की असं गरमागरम नेहमीच काहीतरी खाण्याचं मन करतं, तर ही अगदी बेस्ट अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मूग डाळीची भजी बनवण्यासाठी मी इथे एक कप मुगाची डाळ घेतली आहे. आता ही जी डाळ आहे ती शिलट्यावाली डाळ आहे आणि यात अर्धा कप उडदाची डाळसुद्धा मी घेणार आहे आणि ही सुद्धा शिलट्यावालीच डाळ आहे. ही भजी आपण फक्त मुगाच्या डाळीची सुद्धा बनवू शकतो, पण जर उडदाची डाळ याच्यामध्ये टाकली, म्हणजे थोड्या प्रमाणात जर उडदाची डाळ आपण टाकतोय तर भजी आणखी जास्ती कुरकुरीत होतात. आता तुम्हाला जर उडदाची डाळ आवडत नसेल तर उडदाच्या डाळीऐवजी तुम्ही थोडं तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये टाकू शकता, त्यानेही भजी अगदी कुरकुरीत होतात. आता डाळ मी चांगली स्वच्छ अशी तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आपण चार तासांसाठी म्हणजे जवळपास चार ते पाच तासांसाठी ही डाळ मी भिजत ठेवली आहे. तर बघा डाळ ही भिजल्यानंतर किती फुललेली आहे, म्हणजे डाळीची क्वांटिटी वाढलेली आहे. तर आता डाळ आपण ग्राइंड करून घेणार आहोत. आता डाळ ही जी ग्राइंड करताना आपल्याला डाळ ही खूप जास्ती बारीक ग्राइंड नाही करायची आहे, तर जाडसरच आपल्याला डाळ ही ग्राइंड करून घ्यायची आहे, म्हणजे अगदी पल्स मोडवरतीच आपल्याला मिक्सी ही चालवायची आहे. आता यातच मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालतीये आणि अर्धा इंच अद्रकीचा तुकडा आहे तो सुद्धा यामध्ये घालून घेतीये आणि थोडी कोथिंबीर आहे आणि यात कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा आहेत, त्याने छान असा फ्लेवर येतो. तर कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी घालून घेतली आहे आणि अगदी पल्स मोडवरतीच मी मिक्सी ही चालवलेली आहे. तर बघा या टेक्स्चरमध्ये आपल्याला डाळ ही ग्राइंड करून घ्यायची आहे, म्हणजे थोडी थोडी डाळ यामध्ये दिसती आहे, अगदी अशीच जाडसर आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर उरलेली डाळसुद्धा ग्राइंड करून घेऊया. तर डाळ आपली वाटून झालेली आहे. आता भज्यांसाठी ना छान असा ड्राय मसाला आपण बनवून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये एक चमचा धने घातलेत, एक चमचा बडीशोप घातलेली आहे आणि एक चमचा जिरं यामध्ये घालून घेतलेला आहे आणि अगदी दोन ते तीन सेकंदासाठी आपल्याला हे फक्त ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे फार रंग आपल्याला याचा बदलायचा नाही आहे, तर थोड्या वेळासाठीच आपल्याला रोस्ट करून घ्यायचा आहे आणि याला आपण आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर अगदी जाडसर असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे.
तर बघा, अगदी असं जाडसर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाताना भज्यांमध्ये छान असा त्याचा फ्लेवर लागला पाहिजे. तर हा सर्व मसाला जो आहे तो मी डाळीमध्ये टाकून घेतला आहे. आता इथे मी तीन ते चार कांदे कट करून ठेवलेले होते ते यामध्ये घालतीये. हिरव्या मिरच्या घालतीये. मिरची ही तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी घेऊ शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडीशी हळद घातली आहे. हळद थोड्याच प्रमाणात घालायची, म्हणजे भज्यांचा रंग फार पिवळसर होत नाही. आणि तिखट यामध्ये घालून घेतलेलं आहे. मिरची पण घातली आहे, त्यामुळे तिखट हे एकच चमचा मी यात घातलेला आहे. आता अगदी छान असं आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हाताने छान असं मिक्स केलं जातं, त्याच्यामुळे हातानेच व्यवस्थित असं सर्व गोष्टींना मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता थोडी बाइंडिंग येण्यासाठी मी एक मोठा चमचा भरून बेसन घालती आहे. आणि बेसनसुद्धा यामध्ये अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनाचे गोळे यात व्हायला नको. आता इथे साईडला तेलही गरम होण्यासाठी मी ठेवलं होतं. तर तेल हे मीडियम गरम आहे आणि मीडियम गरम तेलामध्ये भजी आपल्याला सावकाश सोडून घ्यायची आहे. तर जशी तुम्हाला आवडतात, छोटी मोठी ज्या आकाराची आवडतात भजी यात सोडायची आणि चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. तर आपली एक बॅच आता भज्यांची तळून झालेली आहे. बघा किती छान असा ब्राऊन रंग भज्यांना आलेला आहे आणि किती मस्त कुरकुरीत अशी भजी आपली दिसत आहेत. तर चला आता ही बॅच आपण काढून घेऊया आणि बाकीची भजी तळून घेऊया. तर अगदी गरम गरम आणि कुरकुरीत अशी मुगाच्या डाळीची भजी आपली बनलेली आहेत आणि पावसाच्या वातावरणात अशी गरम गरम भजी खाण्याचा आनंदच काही वेगळा असतो.
तर चला या भज्यांसोबत ना अगदी झटपट अशी होणारी एक चटणी बनवूया. तर या चटणीसाठी आपल्याला लागणार आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिना. तर इथे कोथिंबीर आणि पुदिना मी स्वच्छ असा धुवून घेतला आहे आणि तो मिक्सरच्या जारमध्ये घालून घेते आहे. दोन हिरव्या मिरच्या घातल्यात, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घातल्यात, थोडासा चाट मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं असं पाणी घालून आपल्याला याला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. ही चटणी या भज्यांसोबत अगदी अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि भजी अगदी कुरकुरीत आणि मस्त चटपटीत अशी बनलेली आहेत. तर रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचे बेल आयकन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा. Thank you for watching.